जतकरांची संमती, विधानसभेला रवी तम्मनगौडांनाच पसंती. संस्थाकालीन इतिहास असणारा राज्यातील जत हा मतदारसंघ आजही विकासाच्या प्रवाहात पुढे येण्यासाठी संघर्ष करतोय. या तालुक्याच्या विकास वाटा बळकट करण्यात अनेकांनी आपापलं योगदानही दिलं. आज जत बदलत आहे, लोकांनाही बदल हवाय, कारण इथले अनेक प्रश्न आजही सुटलेले नाहीत. पाणी हा मूळ प्रश्न असला तरी अनेक समस्यांनी ग्रासलेला हा मतदारसंघ हायटेक व्हावा अशी लोकभावना आहे. मग या लोकभावना पूर्ण करणारा कोण असा प्रश्न आता कुणालाही विचारला तरी अनेकांच्या ओठी आपसुकच युवा संघर्ष यात्री अशा नव्यानं ओळख निर्माण केलेल्या तम्मनगौडा रवी पाटील यांचंच नाव पुढे येतं. किंबहुना त्यामुळंच आज अखंड तालुकाभर या नेतृत्वाबद्दल संघर्ष यात्री युवा आता विधानसभेतच हवा हा हुंकार बळावतो आहे. त्यामुळंच जतकरांनी आता थेट भूमिपुत्र रवी गौड यांनाच पसंती दिल्याचं चित्र दिसत आहे. आज त्यांचा वाढदिवस, त्या निमित्तानं खास या मातृभूमीतील जाडर बोबलांचे सुप्रसिद्ध तालेवार आणि सावकार घराणे म्हणजे रवी पाटील घराणे. या घराण्यातील एक उत्तुंग नेतृत्व म्हणजेच माननीय तम्मनगौडा रवी पाटील, उच्च शिक्षित दिलदार युवा नेता, देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची थेट भेट घेऊन जत तालुक्यात दुष्काळी जनतेच्या व्यथा मांडणारा संवेदनशील असा नेता. जत तालुक्यातील तरुणांच्या हातातील ऊसतोडीचा कोयता सुटावा, त्यांनी उद्योगी म्हणावं, बेरोजगारीचा कलंक पुसून टाकावा यासाठी थेट युरोपीय देशाचं तंत्रज्ञान जतच्या दुष्काळी भूमीत आणणारे प्रगल्भ नेतृत्व. भाजपानं या युवा नेतृत्वाच्या खांद्यावर जत विधानसभा निवडणूक प्रमुखपदाची जबाबदारी अत्यंत विश्वासानं सोपवली आणि त्यांनी मोदी @9 या अभियानाच्या माध्यमातून पक्षाची मजबूत बांधणी केली. त्यामुळं पक्षानं त्यांच्यावर आणखी एक जबाबदारी सोपवली. भारत सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय अंतर्गत राष्ट्रीय रस्ते सुरक्षा समितीचे संचालकपद बहाल केले. जत तालुक्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा खोवला. जिल्हा परिषदेच्या शिक्षण आणि आरोग्य समिती सभापती म्हणून त्यांनी दैदिप्यमान काम. तम्मनगौडा रवी पाटील यांच्या मातोश्री कैलासवासी सौ दानम्मा ईश्वरप्पा रवी पाटील यांनी जाडरबोबलाचे सरपंचपद भूषवलं. त्यांची लोकप्रियता एवढी होती ती नुकतेच त्यांचे निधन झाल्यानंतर अंत्यदर्शनासाठी जनसागर लोटला होता. अशा या सावकार आणि वैभव संपन्न घराण्याचे वारसदार तम्मनगौडा रवी पाटील एक उदयोन्मुख नेतृत्व म्हणून केवळ जत तालुका आणि जिल्हा नव्हे तर राष्ट्रीय पातळीवर झळकले आहेत.